आज आपण बोलणार आहोत भारतीय म्युझिक इंडस्ट्रीतील दोन जबरदस्त स्टॉक बद्दल, टिप्स म्युझिक आणि सारेगामा इंडिया. एक स्टॉक आहे हाय प्रॉफिट, हाय ग्रोथ आणि दुसरा आहे हेरिटेज, स्टॅबिलिटी आणि डायव्हर्सिफिकेशन. पण प्रश्न एकच आहे, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी कोणता जास्त दमदार? चला तर मग सुरू करूया स्टॉक वर्सेस स्टॉक कम्पॅरिझन. भाग 1, म्युझिक इंडस्ट्री फ्युचर ऑपॉर्च्युनिटी. मित्रांनो, आज म्युझिक ऐकायची पद्धत पूर्ण बदलली आहे. सीडी, कॅसेट, डीव्हीडीचा जमाना गेला आहे. आता स्पॉटीफाय, युट्यूब, जिओ सावन, ॲपल म्युझिकचा जमाना आहे. याचा सर्वात मोठा फायदा कोणाला होतो? म्युझिक लेबल कंपन्यांना. एकदा गाणं तयार झालं तर ते वर्षानुवर्ष पैसे कमवत राहतात. यालाच म्हणतात एव्हरग्रीन असेट. भाग 2, म्युझिक कंपनी ओव्हरव्ह्यू. सर्वप्रथम पाहूया टिप्स म्युझिक. टिप्स म्युझिक ही एक प्युअर प्ले म्युझिक कंपनी आहे, म्हणजे जवळजवळ पूर्ण फोकस म्युझिक कंटेंट आणि त्याचं डिजिटल मॉनिटायझेशन कडे आहे. 30,000 पेक्षा जास्त गाण्यांचा कॅटलॉग आहे. युट्यूब, स्पॉटीफाय, ॲपल म्युझिक यासारख्या प्लॅटफॉर्मवर टिप्स म्युझिकचे कंटेंट सतत पैसे कमवतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कंपनी कर्जमुक्त आहे. टिप्स म्युझिक फायनान्शियल स्ट्रेंथ. आता थोडं आकड्यांकडे पाहूया. टिप्स म्युझिकचा प्रॉफिट मार्जिन खूप जास्त आहे. आरओई म्हणजेच रिटर्न ऑन इक्विटी 60 ते 70% पेक्षा जास्त आहे. याचा अर्थ काय? कंपनी कमी भांडवलात जास्त नफा कमवते. हा स्टॉक आधीच मल्टीबॅगर ठरला आहे, पण उच्च व्हॅल्युएशन ही एक याची मोठी रिस्क आहे. भाग 3, सारेगामा इंडिया कंपनीचा ओव्हरव्ह्यू. आता बोलूया सारेगामा इंडिया बद्दल. सारेगामा म्हणजे भारतातील सगळ्यात जुनी म्युझिक कंपनी आहे. 120 वर्षांचा इतिहास या कंपनीकडे आहे. 1,70,000 पेक्षा जास्त गाण्यांचा कॅटलॉग पण आहे, म्हणजे कंटेंटचा खजिनाच आहे. सारेगामा फक्त म्युझिकवर अवलंबून नाही. त्यांचे रिव्हेन्यू सोर्सेस आहेत music license, movie and web series content, Carvaan music player, live event, म्हणजेच डायव्हर्सिफिकेशन बिझनेस मॉडेल आहे. सारेगामा फायनान्शियल ओव्हरव्ह्यू. सारेगामाचा प्रॉफिट मार्जिन टिप्स म्युझिक पेक्षा कमी आहे. आरओई साधारण 15 ते 20%च्या आसपास आहे, पण इथे स्टॅबिलिटी जास्त आहे. हा स्टॉक कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टरसाठी जास्त योग्य ठरतो. जे लोक म्हणतात स्लो बट स्टेडी वेल्थ, त्यांच्यासाठी सारेगामा मजबूत पर्याय आहे. भाग 4, tips music versus Saregama direct comparison. चला, आता थेट कम्पॅरिझन करूया. प्रॉफिटेबिलिटी टिप्स म्युझिक पेक्षा सारेगामाची जास्त आहे. स्टॅबिलिटी अँड डायव्हर्सिफिकेशन सारेगामापेक्षा टिप्स म्युझिक जास्त आहे. ग्रोथ पोटेन्शियल टिप्स म्युझिक जास्त अग्रेसिव्ह आहे. रिस्क फॅक्टर, टिप्स म्युझिक मध्ये व्होलेटिलिटी जास्त, सारेगामामध्ये रिस्क तुलनेने कमी आहे. भाग 5, कोणता स्टॉक कोणासाठी? जर तुम्ही असे इन्व्हेस्टर असाल, हाय ग्रोथ हवी असेल, short to medium term volatility चालेल, हाय आरओई कंपनीज आवडतात, तर टिप्स म्युझिक तुमच्यासाठी जबरदस्त आहे. पण जर तुम्ही लॉंग टर्म स्टॅबिलिटी शोधत असाल, डायव्हर्सिफाईड रेव्हेन्यू हवी असेल, लेसर रिस्क प्रेफर करत असाल, तर सारेगामा इंडिया योग्यच आहे.
भाग 6, फ्युचर आउटलुक. पुढील 10 वर्षात OTT content वाढणार आहे, ग्लोबल म्युझिक लायसनिंग वाढणार आहे, इंडिया कंटेंटला इंटरनॅशनल डिमांड येणार आहे. या सगळ्याचा फायदा दोन्ही कंपन्यांना होणार आहे. फक्त फरक एवढाच आहे, ग्रोथ स्टोरी आहे आणि दुसरी लेगसी प्लस स्टॅबिलिटी स्टोरी आहे. मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये बेस्ट स्टॉक असा काही नसतो, फक्त तुमच्यासाठी योग्य स्टॉक असतो. टिप्स म्युझिक आणि सारेगामा दोन्ही क्वालिटी कंपन्या आहेत. निर्णय घेण्याआधी फंडामेंटल, व्हॅल्युएशन आणि तुमचा रिस्क प्रोफाईल नक्की तपासा. जर तुम्हाला असा डिटेल स्टॉक कम्पॅरिझन आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्ही कोणता स्टॉक निवडाल, टिप्स म्युझिक की सारेगामा इंडिया? पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.